Hello, welcome to back my channel. तर आज आपण कोरफडीचं फेस पॅक तयार करणार आहे. तर त्यासाठी इथे मी कोरफडीचा एक पान घेतलेलं आहे आणि इथे वाटी घेतलेली आहे. तर कोरफडीचा आतला आता गर काढून घ्यायचा. तर कोरफड त्वचेच्या, केसांच्या आणि आरोग्याच्या इतर तक्रारींसाठी अतिशय उपयुक्त असे आहे. तर आपल्यालाही माहीतच आहे, त्वचेच्या वेगवेगळ्या तक्रारींसाठी उपयुक्त असणारी कोरफड वरदानच ठरते. आपण वापरत असलेल्या विविध उत्पादनामध्ये कोरफडीचा वापर केला जातो. तर आता इथे बघा, कोरफडीचा मी गर काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला इथे फेस पॅक तयार करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला हळद लागणार आहे. एक चमचा, छोटासा चमचा असतो ना, ती हळद घ्यायची चमचा भरून. त्यानंतर मध घ्यायची. तर ही घरातलीच आपल्याकडे ज्या वस्तू आहेत ना त्याच्यापासूनच हा फेस पॅक तयार केलेला आहे. खूप छान आहे. आपल्या चेहऱ्यावर पिंपल असतील, काळे डाग असेल ते जाण्यास मदत होते. तर इथे बघा, तो फेस पॅक छान असा तयार करून घ्यायचा आणि मग चेहऱ्याला ॲप्लाय करायचा. दहा ते पंधरा मिनटं हा चेहऱ्यावर तसाच ठेवायचा आणि नंतर चेहरा वॉश करायचा. खूप छान चेहऱ्यावर फरक जाणवतो, काळे डाग हे जातात. कोरफडीमुळे त्वचेला हायड्रेशन तर मिळण्यासाठी मदत होईलच आणि सूर्यकिरणांपासून बचाव पण होईल. कोरफडीचा वापर करणे फायदेशीर त्यामुळे ठरते. घरच्या घरी आपण कोरफडीचा गराचा वापर करून अतिशय उपयुक्त असा फेस पॅक तयार करू शकतो. कोरफडीमध्ये अनेक गुणधर्म असतात. Vitamin C, vitamin E, folic acid असे कोरफडीमध्ये असतात गुणधर्म. हा कोरफडीचा फेस पॅक चेहऱ्याला लावल्यानंतर चेहऱ्याची अशी मसाज करून घ्यायची आणि दहा ते पंधरा मिनटं हा चेहऱ्यावर सुकू द्यायचा. त्यानंतर कोमट पाण्याने चेहरा वॉश करायचा. हा पॅक तुम्ही काही दिवसांसाठी रोज लावला तरी चालेल. त्यामुळे काही आठवड्यामध्ये तुम्हाला चेहऱ्यावर फरक जाणवायला लागेल, चेहऱ्याची चमक पण वाढेल आणि कोरफडीचे खूप फायदे असतात. त्यामुळे चेहऱ्यावर कोणता साईड इफेक्ट वगैरे होणार नाही. हा फेस पॅक खूप छान आहे. मी करतेच आठवड्यातून एकदा दोनदा हा फेस पॅक मी चेहऱ्याला लावतेच आणि एक रुपया पण जात नाही. फेस पॅक लावण्याचे खूप फायदे आहेत. त्वचा उजळण्यास मदत होते, चेहऱ्यावरचे टॅनिंग निघून जाते, परत पिंपल्स येत असतील तर ते कमी होतात. हवामानातील बदलामुळे आणि पाणी कमी पेल्यामुळे पण चेहऱ्यावर असे रॅशेस वगैरे दिसतात, म्हणजे स्किन अशी लूज पण दिसते. थंडीच्या दिवसात त्वचा अशी रुक्ष अशी होते. तर हा फेस पॅक त्याच्यावर लावला तर चेहरा अशी छान होतो, चमक येते चेहऱ्यावरती. आपली त्वचेची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण का चेहरा टवटवीत दिसावा, छान दिसावा, हे कोणाला वाटत नाही चेहऱ्यावर डाग नसावेत. आपला चेहरा टवटवीत राहण्यासाठी आपण चेहऱ्याला मॉइश्चराईज नाही तर क्रीम वगैरे लावतो, पण त्याचाही थोड्या काळासाठीच इफेक्ट राहतो. थोड्या वेळाने पुन्हा त्वचेचा कोरडेपणा दिसायला लागतो आणि मग काय करावे असा प्रश्न आपल्याला निर्माण होतो. मग कोणी काही सांगितले की ते आपण उपाय करायला जातो, मग त्यामुळे अजून चेहरा खराब होतो. तर इथे बघा मी फेस पॅक लावल्यानंतर पंधरा मिनटं ठेवला आणि नंतर आता बघा चेहरा वॉश केलेला आहे. तर खूप छान फरक जाणवतो, पिंपल्स येत नाही, काळे डाग कमी होतात. तुम्ही खरंच म्हणजे एकदा करताना बोलताल ताई की चेहऱ्यावरचे डाग गेले नाही, असं नाही. तुम्ही रेग्युलर आठवड्यातून एकदा तरी करा, खूप छान इफेक्ट आहे, चेहऱ्यावर चमक राहते, चेहऱ्यावरचे डाग जातात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.